कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण घरगुती बटाटा चिवडा, त्याच्यापासून नायलॉन साबुदाणा तर आपण बनवलेलाच आहे, पण बटाटा चिवडा आपण घरगुती बनवलेला आहे. एकदम छान असा मस्तपैकी मौसूत असा झालेला आहे, एकदम कडक आणि कुरकुरीत असा मस्त झालेला आहे. तर तर बघू शकता तुम्ही किती छान असं तुटायला पण झालेला आहे. तर त्याच्यापासूनच आपण घरगुती उपवासासाठी बटाटा चिवडा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. आणि नायलॉन साबुदाणा त्याच्यासोबत आणि हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, खूप छान असं मस्तपैकी आपल्याला चिवडा तयार आहे. तर चला वेळ वाया नाही घालवता बटाटा चिवडा कसा बनवायचा ते आज आपण बघूया. आज आपण बनवतोय फराळाचा चिवडा. चिवड्यासाठी आज आपल्याला लागणार आहे बटाट्याचा किस. तर किस बनवण्यासाठी इथे मी असे मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर इथे एवढे दोन किलो बटाटे घेतलेले आणि साळून इथं पाण्यामध्ये घालायचे आहे. तर आपल्याला याच्याला बारीक किस करून घ्यायचा. तर इथे बटाटे पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला किसून पाण्यात घालून घ्यायचे आहेत. आपले बटाटे इथं पूर्णपणे सोलून झालेले आहेत, साळून झालेले आहेत. आता आपल्याला किसनीना किस करून घ्यायचा. तुमच्याकडे किसनी आणा असं अशी जर समजा जाडसर, तर ही बघा अशी जाडसर किसनी आहे. पण मी याच्याने नाही बनवणार, कारण की मला एवढं पण बारीक नाही बनवायचं, जरा हे थोडेसे बारीकच आहे. म्हणजे बारीक एवढी पण बारीक नाही आणि एवढी पण मोठी नाही आहे, पण मला कट करून करायचे आहे. तर मी इथं चाकू आणि पोळपाट घेते. एकदा आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून पण घ्यायचे आहेत बटाटे. तर याच्यातून लगेच आपल्याला इकडं टाकून घ्यायचे. तर कट करता वेळेस आपल्याला जसं आपण चिप्स बनवतो अशा प्रकारे एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. अशा साईजमध्ये आपल्याला बारीक बारीक एकदम कट करून घ्यायचे. कट केल्यानंतर आपल्याला आता याला उभं कट द्यायचं आहे. तर उभं कट देताना बटाटे एकसारखे करून घ्यायचे. जेवढे पातळ होता होईल तेवढे पातळ करायचे. तर इथं आपल्याला चाकूच्या साहाय्याने एकदम असे बारीक पातळसर असे कट करून घ्यायचे आहे. बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर सगळे बघा किती छान असं तयार होणार आहे. आणि तो वाळल्यानंतर एकच एक एकदम बारीक होणार आहे, जाडसर राहणार नाही. तर इकडे पाण्यामध्ये लगेच आपल्याला घालून घ्यायचे. तर सगळ्या किस आता आपण असाच बनवून घेणार आहोत. इथे बटाटे आपल्याला पूर्णपणे किसून कट करून झालेले आहेत. एकदम बारीक असे आपण कट करून घेतले. दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी पाणी इथे घेतलेले आहे. तर इथं मी दोन कळशा बारीक बारीक पाणी घेतलेले, म्हणजे दोन जग पाणी घेतलं. गरम करायला ठेवून देऊया मीठ घालून. इथे पोहे खायचे दोन चमचे मी मीठ घेतलेले आहे, ते मीठ घालून घ्यायचे आहे. पाणी गरम करायला ठेवून देऊया आणि आपण बटाटे स्वच्छ असे धुवून घेऊया. तर आपण बटाटे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. डायरेक्ट मी मोठ्या पाण्यामध्ये धुवून आणलेले आहेत आणि एकदम छान असे मस्तपैकी बटाटे आपल्याला त्याच्यामध्ये काहीच असं त्याच्यावाले क्षार जे असतात ना असे ते अजिबात काही राहिलेले नाही आहेत. पाण्याला पण उकळी आली छान अशी. इकडे मी शेगडीवरती पाणी ठेवलेले आहे, पाण्याला उकळी आली. आता आपण बटाटे किस बटाट्याचा त्याच्यात घालून देऊया.
बटाट्याचा किस पाण्यात घालण्याआधी आपल्याला थोडासा निथळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण इथे चाळण घेतलेली आहे. चाळणीत पाणी निथळून देऊया. इथे आपण पूर्णपणे किस काढून घेतला चाळणीवरती. तर इथं बघू शकता पाण्याला उकळी आलेली छान अशी. आता ह्या बटाट्याच्या किसामधलं पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे, म्हणजे सुकलेलं आहे. तर आता आपण सगळे बटाट्याचं किस सगळं एका वेळेस घालून घेणार आहोत पाण्यामध्ये. इथे मी बटाट्याचं किस घालून घेते. तुम्ही बटाट्याच्या याच्यासाठी जर मीठ वापरत असाल तर जास्त मीठ वापरायचं नाही, त्याला ऑटोमॅटिक खार चढलं जातं. जसं जसं मुरल तसं तसं खार चढलं जातं. सगळं बटाट्याचे किस आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. आता इथे याला थोडंसं हलवून घ्यायचं, खालीवर करून दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. जास्त वेळ आपल्याला त्याला उकळी वगैरे काही घ्यायचं नाही आहे, फक्त आपल्याला वाफळून घ्यायचे आहेत बटाटे. तर मी इथं दोन मिनटासाठी झाकण ठेवते. इथे दोन मिनटं झालेले, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपल्याला गॅस बंद करून टाकायचं आहे. तर बघा किती छान असे झालेले. गॅस बंद करूया. गॅस बंद करून आता डायरेक्ट आपण बाहेर बाजावरती टाकून घेणार आहोत. बटाट्याचे किस काढून घेतलेला आहे. आता उन्हात घालून द्यायचा, तो पांगून घेऊया. इथं पूर्णपणे आपण किस बाजावरती उन्हामध्ये घालून द्यायचा आहे आणि पांगून घ्यायचं आहे. आता आपण हे दिवसभर उन्हामध्ये सुकून घेणार आहोत. पांगून घ्यायचं असं झाऱ्याने हाताने वगैरे, गरम असतो त्याच्यामुळं झाऱ्यानेच करायचं शक्यतो. सुकून घेऊया, बघूया सुकल्यानंतर. चार इथे बटाटे आपल्यावाले किस बटाटा किस छान असा वाळलेला आहे बघा. आपण तळून बघूया, छान असा वाळलेला आहे. इथे आपण थोडासा बटाट्याचा किस घेतलेला आहे, त्याचा चिवडा बनवतोय. तर तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे, तेल पण छान असं गरम झालेलं आहे. थोडंसं घालून बघूया. तर बघा किती छान असं मस्तपैकी बटाट्याचा किस निघतोय आपल्याला छान. आता याच्यावर तुम्ही याच्यावरती याच्यात नायलॉन साबुदाणा जरी घातला तरी चालेल किंवा तसा जरी खाल्ला तरीही चालेल. खूप छान असं इथं आपल्याला बटाट्याचा किस तयार आहे. इथं बटाट्याचा किस घरी बनवलेला नायलॉन साबुदाणा आपला घरच्या घरी चिवडा तयार होतो. तर बघा कधीही उपवास असला तर आपण बनवून खाऊ शकतो. तर इथं आपला बटाटा चिवडा तयार आहे. बघा किती छान असं मस्तपैकी झालेला आहे. याच्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर, हे बघा किती छान असं तुटल्या जातं. तर खूप छान असं इथं मस्तपैकी झालेलं आहे. आणि त्याच्याबरोबर इथं आहे नायलॉन साबुदाणा. दोन्ही मिक्स केल्यानंतर झाला आपल्याला घरच्या घरी नायलॉन साबुदाणा तयार. तर आता आपण हे एकत्र करून घेणार आहोत. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता आपण हा थोडासा लालसर बनवणार आहोत. इथे आपण घेतलेली थोडीशी लाल मिरची पावडर ती घालून घ्यायची. थोडीशी घेतलेली पिठी साखर ती पण घालून घेऊया. थोडंसं मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा, तो पण घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया.
तर बघा किती छान असा आपल्याला चिवडा तयार आहे. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक शेअर करा. तर आपल्याला नायलॉन साबुदाणा बटाटा चिवडा तयार आहे. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.